सद्य परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात डोळ्यांची साथ सुरू आहे. गर्दीच्या ठिकाणी याचा अधिक प्रादुर्भाव होताना दिसून येतो. अशावेळी कोणती काळजी घ्यावी याविषयी वाशिम जिल्ह्यातल्या Karanja lad येथील Vidarbha Cancer Relief Centre, Indian Medical Association, Karanja Doctors Association व दिशा इंटरनॅशनल I bank Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांची काळजी घेण्यासाठी जनजागृती अभियान सुरू करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने कंकुबाई माध्यमिक कन्या शाळा येथे एक छोटेखानी कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर शार्दूल डोनगावकर, अध्यक्ष, Vidarbha Cancer Relief Centre Karanja, doctor Harshal Deshmukh, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सुशील देशपांडे, आयुर्वेद तज्ज्ञ शेखर बंग, सचिव, Vidarbha Cancer Relief Centre Karanja, Vyavahare, सदस्य, दिशा I bank, Sanjeev Ruiwale, सचिव, कंकुबाई कन्या शाळा, मुख्याध्यापिका रायबागकर, प्रज्वल गुलालकरी, स्वराली कुबेटकर मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर हर्षल देशमुख यांनी डोळे आल्यानंतर काय काळजी घ्यावी व डोळे येऊ नये म्हणून कोणत्या प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात याबद्दल विद्यार्थिनींना अगदी सहज सोप्या शब्दांमध्ये मार्गदर्शन केलं. त्यांनी ABCD याद्वारे मुलींना A बरोबर अव्हॉइड कॉन्टॅक्ट, B बरोबर बेड रेस्ट, C बरोबर क्लिनिंग आणि D बरोबर डिस्टन्सिंग अशा सहजतेने डोळ्यांची काळजी घेण्यास सांगितले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचलन मेघा उफाडे यांनी केलं. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja lad.